नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात बारामती लोकसभा मतदारसंघ हा सर्वाधिक चर्चेचा विषय बनला आहे. बारामतीत महायुतीतून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार विरुद्ध महाविकास आघाडीतून खासदार सुप्रिया सुळे अशी लढत पाहायला मिळू शकते. मात्र शिंदे गटाचे माजी मंत्री विजय शिवतारे यांनी बारामतीतून अपक्ष म्हणून लढण्याचा निर्धार केला आहे. त्यांनी अजित पवारांचा सूड घेण्यासाठी हा निर्णय घेणार असल्याचेही म्हटले आहे. दरम्यान आता बारामतीच्या जागेवरून अजित पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ब्लॅकमेल करत असल्याचा गौप्यस्फोटही शिवतारे यांनी केला आहे. दरम्यान विजय शिवतारे यांनी आज पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर त्यांनी मीडियाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी हा गौप्यस्फोट केला आहे. अजित पवार यांनी माझा आवाकाही काढला होता. तुझी लायकी किती, तू बोलतो किती, तुझा अवका किती असं अजितदादा बोलले होते. माझा नाही अवका तर कशाला धडपड करतो, आमच्या मुख्यमंत्र्यांना ब्लॅकमेलिंग करतो, इकडे उमेदवार उभे करू, तिकडे उभे करू असा इशारा देतो, कशाला करतो, लढ ना तुझ्या ताकदीवर असं आव्हान देतानाच माझा पाठिंबा जनतेला आहे, जनता सांगेल ते करणार, महायुतीचा धर्म निभवायचा की नाही याबाबत मी दोन चार दिवसात माझी भूमिका व्यक्त करणार आहे, असेही विजय शिवतारे म्हणाले आहेत.